लाडक्या बहिणींना दिलासा, जुलैच्या हप्त्यापूर्वीच दुहेरी खुशखबर मिळण्याची शक्यता. मुंबई मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सुमारे दोन पूर्णांक पाच दशांश कोटी लाभार्थी महिलांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. जून महिन्याचा हप्ता अनेक महिलांच्या खात्यात जमा झाला असून, ज्यांना अजूनही प्रतीक्षा आहे त्यांना जुलै महिन्याच्या हप्त्यासह दुहेरी लाभ मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे एक हजार पाचशे रुपये ऐवजी थेट तीन हजार रुपये खात्यात जमा होऊ शकतात, ज्यामुळे लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. बारा हप्ते पूर्ण, आता तेराव्या हप्त्याची प्रतीक्षा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै दोन हजार चोवीस मध्ये सुरू करण्यात आली होती. तेव्हापासून पात्र महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये प्रमाणे सलग बारा हप्ते जुलै दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीस पर्यंत मिळाले आहेत. आतापर्यंत प्रत्येक लाभार्थी महिलेच्या खात्यात एकूण अठरा हजार रुपये जमा झाले आहेत. या योजनेमुळे राज्यातील लाखो महिलांना आर्थिक स्थैर्य मिळाले आहे. जूनचा हप्ता, काहींना प्रतीक्षा तर काहींना दिलासा. जुलै दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यात या योजनेअंतर्गत बारावा हप्ता म्हणजे जून महिन्याचा एक हजार पाचशे रुपयाचा हप्ता जमा करण्यात आला. यासाठी आवश्यक असलेला इंडियन रुपी छत्तीसशे कोटींचा निधी जूनच्या अखेरच्या आठवड्यातच आर्थिक विभागाकडून मंजूर झाला होता. मात्र अनेक महिलांनी अद्यापही त्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा न झाल्याची तक्रार केली आहे. तांत्रिक अडचणी किंवा बँक खात्यांच्या पडताळणीमुळे हा विलंब होत असावा, असे म्हटले जात आहे. जुलैमध्ये दुहेरी लाभ मिळण्याची शक्यता. ज्या लाभार्थी महिलांना जून महिन्याचा हप्ता अजून मिळालेला नाही, त्यांच्यासाठी एक मोठी खुशखबर समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार अशा महिलांना जुलै महिन्याच्या हप्त्याबरोबरच जून महिन्याचा थकीत हप्ता देखील एकत्र मिळण्याची शक्यता आहे. याचा अर्थ त्यांना एक हजार पाचशे रुपये ऐवजी थेट तीन हजार रुपये खात्यात जमा होतील. अर्थात या संदर्भात राज्य सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही, त्यामुळे सर्वांचे लक्ष या घोषणेकडे लागले आहे. ही शक्यता खरी ठरल्यास अनेक महिलांना एकाच वेळी मोठा आर्थिक दिलासा मिळेल. जुलैचा हप्ता कधी मिळणार? जूनचा हप्ता जुलैच्या पहिल्या आठवड्यात जमा झाल्यामुळे आता जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार हा प्रश्न लाभार्थी महिलांना सतावतो आहे. काही अहवालांनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता या महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात थेट खात्यावर जमा केला जाऊ शकतो. महिलांना त्यांच्या खात्यात नियमितपणे रक्कम जमा होण्यासाठी आवश्यक ती सर्व माहिती अद्ययावत ठेवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरली आहे. आतापर्यंतचे सर्व हप्ते वेळेवर जमा झाले असून आगामी हप्ते देखील लवकरच खात्यात जमा होतील अशी अपेक्षा आहे. ज्या महिलांना अजूनही जूनचा हप्ता मिळालेला नाही, त्यांनी आपल्या बँक खात्याची माहिती आणि योजनेच्या अधिकृत पोर्टलवर आपले स्टेटस तपासावे, असे आवाहन करण्यात आले आहे.